नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. तर काय चाललंय भाऊ बहिणींचं? तर बसली भाऊ बहिणीनं टी व्ही बघत. काम झालं समजा, धुणं भांडी झाली, स्वयंपाक झाला. सकाळी मायराला पाठवलं सकाळचं शाळेला. आता शाळा आहे म्हणल्यानंतर तिला शाळेला तर पाठवला. तर लावली भाऊ बहिणीनं सकाळ सकाळ शाळेला. आता आले तर मायरूच पप्पा गेलं होतं कामाला, सकाळी दहा वाजता गेलं होतं. दुखतंय त्यांचं म्हणून परत माघारी आलं. तिथं झोपलं होतं वाटतं रानात. मग म्हणलं रानात झोपण्यापेक्षा घरी. I I I, काय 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 समर्था, काय झालं? ओ ओ आलं कामावरनं, मग काय दुखत होतं म्हणल्या बोलव बोलव घेतलंय बहिणीनं. ये घरी न ये घरी न ये घरी करू करू फोन करून. आता माझ्याकडे तर काय फोन नाही त्यांना फोन करून सांगायला येऊ नका म्हणून कामावरनं. पण घेतलं योगिता ताईने बोलवून भावा बहिणीनं भावाला त्यांच्या, ये बाबा जायचंय लिमगावला करू करू. आता त्यांचं म्हणणं काय आहे की मी भावाला शिकावती सांगती, त्यांच्या भावाला शिकावती सांगती फुगावती. आम्ही त्यांच्या एकी फुगवणार, तुमच्या एकी मी त्यांना फुगवणार. फुगवायचं नाही तर मग काय करायचं? मग काय बायकोचं काय ऐकू द्यायचं नाही काय नवऱ्याला, असं आहे का काय? फुगवणार माझा नवरा आहे म्हणल्यावर मी मग त्यांना फुगवून घ्यायचं का नाही फुगवून घ्यायचं ते त्यांच्या हातात आहे. तुम्ही कशाला टेन्शन घेता? योगिता ताईचं म्हणणं असं आहे भावा बहिणीनं, मी फुगावती सांगते शिकवती त्यांना. आता कुठली बायको सांगत शिकवत नाही, समजा सांगतात शिकवत्यात. आणि जी ऐकून घेतो नवरा त्यांना बैल म्हणतात परत. आता माझ्या नवऱ्याला कालच बघितलं नाही बैल म्हणल्या. आता समध्यातच नवरा बैल असतात बरं का, पण आपण आपल्या तोंडाने बोलत नसतो कधी, त्यामुळे आपण मागं राहतो. नाहीतर काय, आता जे समध्याचं नवरा ऐकतात, आता जे नवरा ऐकतात म्हणून काय त्यांना बैलच म्हणायचं होय ह्यांच्यासारखं. <clears throat> तर भावा बहिणीनं बसली आपली पोराला झोका ते झोपीला आले, वराडतंय मोठ्या मोठ्याने, ती सारखं जुलाब करतंय. दात यायला लागले तर का काय त्याला काय कळनास. मग आले ते कामावरनं, चला म्हणलं मला बी यायचंय दवाखान्यात. निघाले ते दोघंच. मी बी आता मागं लावून दवाखान्याचं नाटक करून जाते भावा बहिणीने यांच्या मागं. काय करतात नेमकं बघू की हाटीला जात्यात का कुठं काय करायला जात्यात. लय चाबरे येते भाऊ बहिणी, <clears throat> तुम्हाला काय सांगून उपयोग नाही. रात्री बी तुम्हाला सांगते एकट्याच खाऊन आले त्या पनीर. आम्हाला आमच्या आम्ही घरात हुलग्याची भाजी करून गेले, ते हुलग्याची भाजी बघून गेल्या त्या हाटीला. मग आज बळच जाते भावा बहिणीनं मागं त्यांची. आज बघते, रात्री बारक्या भावाला नेलं होतं, आता बा मोठ्या भावाला नेत्याला वाटतं हाटीला. भावांना नुसतं खुश करते त्या, नुसतं इकडं तिकडं नेऊन खाया पियाला घालून त्यांच्या करणं कडून घेत्यात. <clears throat> घेऊ द्या करून त्यांना, त्यांच्याकडनं किती करून घ्यायचं आहे.
शेवटी एकच रक्त आहे भाऊ बहिणीनो, एकच होणार आहे ती ती. किती केलं तर मी परके, मला परक्यावानी धरणार आहे ती. काय म्हणायचंय तुम्हाला? बस ती आपली माझी पोरं बी आतो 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 करून पळते ती तिकडं, आपण काय नाही म्हणत. काय म्हणायचं आहे आता, किती केलं तर लेकरांना जीवाच्या पडीकड सांभाळलं तर शेवटी रक्ताचं वळण रक्ताकडं रक्ताचीच काळजी लेकरांना बी येणार. काय बाय गेलोय डोळ्यात. उठा की व. अय काय दुखतंय वाटतं कंबरट. अहो मला दवाखान्यात यायचंय. अहो
मला नाही दवाखाना करायचा.
चला तुम्ही बी एका खाटावर ऍडमिट व्हा, मी पण होते. मला खाजवून लय गांधी येते त्या अंगाला, मला दवाखान्यात न्या लवकर, नाहीतर काय कमी जास्त झालं मला तर मी मला कोण अन्न पाणी द्यायचं नाही. हाताने तर करून खाते मी भाऊ बहिणीने. आता काय भाऊ बहिणी म्हणते ती लय नाटक पैशासाठी करते ती. होय पैशासाठीच करतोय. काय करायचं आता, पैसा कुठनं नाही कसा नाही कसा आम्हाला लय लागा लेकर आहे ती, बाळ आहे ती, कसा नाही कसा आम्हाला पैसा कमवायचा आहे भाऊ बहिणीनं. कोणाला खरं वाटतं कोणाला खोटं वाटतं. खरं खोटं आता तुम्हाला सिद्ध करून दाखवायचं नाही. जे आहे ते तुम्हाला बघू वाटलं बघा, नाही बघू वाटलं तर बघू बी नका. काय तुम्हाला तुमची कशी डोके चालतील तशी आमचं आम्हाला जसं वाटेल तसं आम्ही व्हिडिओ काढणार. मग ते आमचं खरं असू द्या नाहीतर खोटं असू द्या, त्याच्याशी तुमचं काही घेणं देणं नाही. खोटं आहे म्हणून तर कमेंट करून तर जाचाल का नाही आम्हाला, तेवढेच तेवढं सांगून जाव जावा आम्हाला कमेंट करायची. खोटं आहे बाबा ह्यांचं म्हणायचं पैशासाठी नाटकं चाललेली आहे तर ठीक आहे, आमची भांडणं आम्हाला प्यारे, तुम्हाला काय त्याचं आमचं टेन्शन आम्हाला. पैशासाठी कोण नाही बा भाऊ बहिणीनं, पैशासाठी माणूस काय बी करू शकतंय. बघतोय आपण टी व्ही मोबाईल समधीकडे बघतोय, पैशासाठी माणूस कोणत्या बी हद्द पार करू शकतो. पण आपण एवढे हात पार नाही करायचे हो. आपले आपले काय घरातले घरात भांडणं आहे ते भाऊ बहिणीनं, कवा नाही कवा मिटत असते ती. लय वाईट लय लय वाईट वक्तव्य बोलायचं नाही, आपला हशी मजा करून भांडण करायचं, तीच आमचं भांडण असतंय बघा सारखं. हशी मजाकाचं भांडण असतंय, तसलं सिरियसचं भांडण नसतंय. एकामेकाची झिंज्या पकडून तसलं नसतंय भांडण. खोटी खोटी बघा आपली पैशासाठी करायची भांडणं. कारण की आता भांडण केल्याशिवाय बी लोक व्हिडिओज बघणार या. लोकांना आमचं भांडणच पटतंय म्हणल्यानंतर तुमच्या मनाजोगं नका का आमचं आम्ही बी करायला. काय काय लय आहे ते अशा येते त्या टुमणी मारू मारू जाते ते मला, पण मला नाही त्यांच्या नावाने व्हिडिओ काढायचा. काय कुत्र्यावानी भुकायचं ते भुकू द्या भावा बहिणीने. बघ माझ्या डोक्याच्या केसाला केसापर्यंत जाते ते. अव मी अशी घेईन अशी बी घेईन, मी कशी बी घेईन केस, तुम्हाला काय घेणं देणं माझ्या केसाचं. सारखंच येते ते आणि हेअरस्टाईल हेअरस्टाईल हेअरस्टाईल, माझ्या हेअरस्टाईल शिवाय जर जमनाच कसं. माझी हेअरस्टाईल माझी मला तुम्हाला काय घेणं देणं आहे का माझ्या हेअरस्टाईल विषयीच? किती वेळा सांगचाल ना तरी मी ऐकत नसते. माझं जसं मला चांगलं वाटेल तशीच मी डोकं विचारणार. कोणी कित किती जरी आपण स्वतःत बदल केला तरी लोक हाय तीच म्हणते ती. म्हणल्यानंतर आपल्या आपल्या घरादारात बदल करायचा, आता आपल्यात काय बदल नाही करायचा. कारण किती जरी आपण चांगलं राहिलो का ना, डोकं चांगलं विचारलं असं विचारलं तर बी कशात नाही कशात त्यांना चुकी काढाय हाय तीच, चुक्या काढते तीच कशात नाही कशात तरी. कसंच जगू द्यायचं नाही, कसंच वागू द्यायचं नाही. माझ्या हेअरस्टाईलवर सारखे बोलते ती मला. काल बारकी नणंद बी बोलत होती दारात बसून हेअरस्टाईलवर माझ्या, लाली लावती, लिपस्टिक लावती. आता नटायचं खोबायचं दिवस आहे तर परत म्हातारा झाल्यावर आहे का नटाय? परत म्हातारा झाल्यावर परत आणखी म्हणते ती, बया म्हातारी डचर झाली तरी हिला नटायचंच पडलंय बया, जावाई हिवाय आलं तरी नटतीयच. अशी गावाकडची माणसं म्हणते ती म्हातारपणात बी नटल्यावर. आणि तरुण पण आहे तवा नटल्यावर बी लय कसनुक होत आहे नटल्यावर. आता जेव्हा नटायचं वय आहे तेव्हा नटू द्यायचं नाही, आणि जेव्हा वय जाईल तेव्हा नटल्यावर आणखी परत नावं आम्हालाच ठेवायची. लयच अवघड आहे बाया जमायचं. उलट बायचं बायचं शृंगार समजा आहे, लाली लिपस्टिक काजळापासून समजा शृंगार आहे, पण बाई करत नाही. कारण तुमच्यासारखे लोक करू देत नाही ते हो, लगेचच कमेंट करून सांगतात, हुशार करतात. काय त्यांना नटणं खोबणं वरणं जण जणू काय मेकअपचं आणूनच देते ते, त्यामुळं न नटण्याचंच काढते ते सारखं. जेवली नाही आणखी तशीच बसले काम कराय, मला दळण करायचं आहे. आता दवाखान्यात मला कधी आणते तर काय माहिती. <clears throat> त्यांचं बी दुखतंय काय, त्यांना बी नेते ना ॲडमिट करून. रात्री आणले ओ, हो का हातातलं बांधायला आणलंय नवऱ्याने, आहे का ना भारी. त्यांना बी आणलंय हातातलं, मग मला पण घेऊन आले ते. अगं आहे का, <clears throat> त्यांना पण आणलाय एक धागा आणि मला बी आणलाय धागा. लय दिवसात ना आणलाय, नाही तर आणत नाही तर का हो. कसं काय आणलं काय माहिती, कशी वाट चुकली, कुठं कसं डोक्यात आलं. होय व अय अय मला काय आणलंय हातातलं बांधाय? औ
कुठं पैसे नव्हते त्याच्याकडे म्हणून म्हणून.
म्हणजे बघा मनाने नाही आणलं, सुट्ट पैसे नव्हतं म्हणून आणले. हुशार आहे तर तसं. आणि मला म्हणते तर तुला आणलंय मी रात्री पैसे घालवून आणले दहा पाच रुपयाचा दोऱ्याला.
कसं काय असं ना भावानं आणलं आणलं बरं का, ह्यालाच महत्व आहे. पैसा सुट्टा मान म्हण नव्हतं म्हणून आणलं, प्रेमाने आणलं का कसं आणलं पण आणलं. हो का बांधलंय हातात. धुनाई झाल्यावर ती बी माझ्या की त्यांच्या खिशात गावलं मला पॅन्टीच्या, मग ती माझ्या हातात बांधलंय आता बसून बसून. हातात बांधता बाई एका हाताने मला बांधायला येईल म्हणून हो का ढिलं बांधलंय. ननंद बघत बसली पण नाही बांधलं बाई हातात माझ्या. म्हणले असेल बायकोचाच काळजी करतोय, आम्हाला कधी आणलंय. ननंद व मोठी बारकी ननंद. तर चला भावा बहिणींनो, घ्या सर्वांनी काळजी. पोरगं झोपलं माझं, पोरगी गेली माझ्या शाळेला, आता जायचंय निमगावला, पाऊस तर यायला लागला.